दिवाळीच्या ताटामधील आणखीन एक आपण पदार्थ पाहणार आहोत, तो म्हणजे बेसनाचा लाडू. बऱ्याच वेळा लाडू बनवत असताना आपल्याला पाकाचं टेन्शन येतं, पण आज असे बिना pakache आपण हे बेसनाचे लाडू बनवले आहे, तरी सुद्धा अगदी रवाळ दाणेदार तयार झालेले आहे. हलवाईच्या दुकानामध्ये ज्याप्रमाणे लाडू मिळतात ना, अगदी तसेच हे लाडू तयार झालेले आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तुमचं सगळ्यांचं वैशाली किचनमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. बेसनाचे लाडू बनवण्यासाठी साधारणपणे सर्व पदार्थ मी एकाच वाटीने मोजून घेतलेले आहे. तर दोन वाट्या बेसन पीठ आहे. हे बेसन पीठ घेत असताना अगदी गच्च भरून दाबून बेसन पीठ घ्यायचं आहे. वजनी प्रमाण म्हणाल तर अर्धा किलो हे बेसन पीठ आहे. त्याच वाटीने आपल्याला अगदी गच्च भरून जी नेहमी घरातली आपण साखर वापरतो तीच घ्यायची आहे आणि त्याच वाटीने आपल्याला अर्धी वाटी तूप घ्यायचं आहे. तुपाचं साखरेचं सर्व प्रमाण अगदी अचूक आहे. आता या ठिकाणी सुरुवातीला आपल्याला दोन वाट्या बेसन पीठ एका बाउलमध्ये काढून घ्यायचं आहे. अगदी हे बेसन पीठ घेत असताना चाळून घ्यायचं आहे. त्यानंतर त्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. मीठ घातल्यामुळे हे लाडू अळणी लागत नाही आणि चविष्ट लागतात. त्यानंतर घेतलेल्या तुपापैकी दोन टेबलस्पून इतकं तूप आपल्याला या कोरड्या पिठामध्ये घालून घ्यायचं आहे. आता आणखीन दोन टेबलस्पून इतकं आपल्याला दूध घालायचं आहे. दुधामुळे तुपामुळे हे पीठ छान हलकं फुलकं होतं आणि आपल्याला हे बेसन पीठ भाजत असताना जास्त वेळ लागत नाही. ही एक्स्ट्राची स्टेप केल्यामुळे बेसन पीठ हलकं फुलकं तर होतंच आणि ज्यावेळेस लाडू बनवतो त्यावेळेस हे लाडू अगदी रवाळ आणि दाणेदार तयार होतात. आता हे तूप आणि दूध या पिठाला छान चोळून घ्यायचं. ज्यावेळेस अशी घट्ट मूठ बनेल त्यावेळेस समजून घ्यायचं की तूप आणि दूध आपलं ह्या पिठामध्ये छान मिक्स झालेलं आहे. ज्या कढईमध्ये आपल्याला हे बेसन पीठ भाजून घ्यायचं त्या कढईवर चाळण ठेवायची आणि हे सर्व पीठ चाळणीमध्ये घालून आपल्याला हे छान चाळून घ्यायचं आहे. चाळल्यामुळे हे पीठ छान रवाळ आणि दाणेदार तयार होतं. ही एक्स्ट्राची स्टेप जर केली ना तर अगदी हलवाईसारखे दाणेदार लाडू आपले तयार होतात. चाळणीमध्ये शिल्लक राहिलेले थोडेफार जे कण आहेत ते आपल्याला टाकून द्यायचे आहेत. आता हे बेसन पीठ पहा मस्त रवाळ आणि दाणेदार तयार झालेलं आहे. आता हे पीठ आपण बाजूला ठेवून देऊया. आता या लाडवांमध्ये आपल्याला पिठी साखरेचा वापर नाही करायचा किंवा पाकाचा सुद्धा वापर करायचा नाही. तर या ठिकाणी आपण बुरा साखर बनवणार आहोत, म्हणजे बऱ्याच वेळा त्याला तगार सुद्धा म्हणतात. आता एक वाटी आपण साखर घेतलेली आहे. अगदी जेमतेम पॅनमध्ये साखर बुडेल फक्त एवढंच पाणी आपल्याला घालायचं आहे. आता या ठिकाणी आपल्या गॅसची फ्लेम अगदी हाय करायची आणि एक तारी जोपर्यंत पाक होत नाही तोपर्यंत हा गॅस हायच ठेवायचा आहे. पूर्णतः साखर या पाण्यामध्ये वितळली पाहिजे आणि एक तारी पाक तयार झाला पाहिजे. गॅसची फ्लेम वाढवल्यामुळे आपला एक तारी पाक पटकन तयार होतो, कारण यामध्ये आपण जेमतेम साखर बुडेल इतकंच पाणी घातलेलं असतं, त्यामुळे अगदी झटपट हा पाक तयार होतो. आता हातामध्ये घेऊन बघायचं एक तारी पाक झालेला आहे का नाही.
हे पहा, जोपर्यंत अशी तार बोटामध्ये खेचली जात नाही तोपर्यंत आपल्याला गॅसची फ्लेम हाय ठेवायची. ज्यावेळेस आपण गॅसवर पाक चेक करतो त्यावेळेस मात्र गॅसची फ्लेम लो करायची, म्हणजे पाक पुढे जात नाही. आता त्यानंतर लगेचच एक टेबलस्पून इतकं तूप घालायचं आहे. तुपामुळे ही साखर छान रवाळ तर होतेच आणि तिला शाईन सुद्धा छान येते, अगदी चमकदार ही साखर तयार होते. आता या स्टेजला गॅस आपल्याला पूर्णतः बंद करायचा आहे आणि या साखरेला आपल्याला सतत हलवायचं आहे. काही मिनिटातच या पाकाची पुन्हा साखर तयार होते आणि ही जी साखर आहे ना हिला बुरा साखर किंवा तगार सुद्धा म्हणतात. अगदी काही मिनिटात या साखरेला आपल्याला अगदी बारीक करून घ्यायचं आहे. हवं तर तुम्ही चमच्याच्या साहाय्याने करू शकता किंवा मॅशर असतो, मॅशरच्या साहाय्याने सुद्धा बारीक करू शकता. ही प्रोसेस आपल्याला खूप पटकन करायची आहे, म्हणजे साखर छान पटकन बारीक होते. जर तुमच्याकडे ही साखर बनवण्यासाठी नॉनस्टिक कढई असेल किंवा कुठलंही भांडं असेल ते वापरलं ना तर अगदी उत्तमच. आता जेवढी शक्य होईल तेवढी या साखरेमधील गाठी आपल्याला फोडून घ्यायच्या आहे. या गरम गरम असताना फोडल्या ना तर आपल्याला नंतर जास्त वेळ लागत नाही. आता या साखरेमध्ये जर कुठे गाठी गिठोळ्या असतील तर आपल्याला ही साखर एका भांड्यामध्ये चाळणीच्या साहाय्याने चाळून घ्यायची आहे. चाळणीमुळे ती एकसंध तयार होते आणि मस्त दाणेदार होते. लाडवामध्ये एकसारख्या प्रमाणात आपल्याला ही साखर छान मिक्स करता येते. आता लाडवामध्ये तुम्ही पिठी साखरेचा पण वापर करू शकता, पण ही साखर रवाळ असते आणि हलवाईच्या दुकानात जसे लाडू मिळतात ना अगदी सेम तसेच तयार होतात, चवीला सुद्धा भन्नाट लागतात. पिठी साखर जर वापरली ना तर लाडू अगदी असे थोडेसे चिकट होतात आणि पिठी साखर मऊ असते त्यामुळे दाणेदार लाडू तयार होत नाही. आता ही साखर छान आपली चाळून झालेली आहे. हातात घेऊन बघाल तर अगदी मस्त रवा आणि दाणेदार तयार झालेला आहे. केलेली साखर बाजूला ठेवू आणि बेसन पीठ जे आपण चाळून घेतलेलं आहे ते आता भाजून घेऊया. भाजत असताना सुरुवातीला फक्त दोन तीन चमचे इतकं तूप घालायचं आहे. एकाच वेळी सर्व तूप न घालता थोडं थोडं तूप घातलं ना की आपल्याला बेसन पीठ भाजताना सोपं होतं. अगदी सुरुवातीपासून बेसन पीठ भाजेपर्यंत गॅसची फ्लेम आपल्याला लोच ठेवायची आहे. अजिबात कुठेही गॅसची फ्लेम वाढवायची नाही. हे बेसन पीठ भाजत असताना सतत आपल्याला उलटण्याच्या साहाय्याने हे खालीवर करायचं आहे. तुपामुळे होणाऱ्या यामधल्या गाठी फोडून घ्यायच्या आहे, म्हणजे त्या खमंग सुवास येईपर्यंत अगदी पंधरा वीस मिनिटं हे बेसन पीठ आपल्याला सतत भाजायचं आहे. भाजत असताना यामध्ये अगदी पाच पाच मिनिटाला आपल्याला थोडं थोडं तूप घालायचं आहे. पुन्हा एकदा मी या स्टेजला दोन चमचे तूप घालत आहे. अगदी चार पाच मिनिटावर हे आपल्याला तूप घालत राहायचं आहे. यामुळे एकसंध असं बेसन पीठ भाजलं जातं आणि खाली करपल्या जात नाही. एकदा मी तूप घातलं, पुन्हा एकदा एक चार पाच मिनिटांनी पुन्हा आपल्याला तूप घालायचं आहे. असं आपण घा तूप घातल्यामुळे पीठ एकसारख्या पद्धतीने भाजलं जातं, कुठेही ते कच्चं राहत नाही आणि एका रंगावर तयार होतं.
आता पुन्हा एकदा मी दोन टेबलस्पून इतकं तूप घातलं. तूप घातल्यानंतर बेसन पीठ जर पाहता अगदी असं पातळसर तयार होतं. बेसन पिठामध्ये तूप घातल्यानंतर आपल्याला हे सतत हलवायचं आहे. हलवत असताना सर्व पिठाला हे बेसन पीठ लागल्या जाईल अशा पद्धतीने हलवायचं आणि पुन्हा एकदा दोन टेबलस्पून इतकं तूप घालायचं आहे. ज्या ज्या वेळेस आपण तूप घालू त्या त्या वेळेस हे तूप सर्व पिठाला लागून अशा पद्धतीने हलवून घ्यायचं आहे. अगदी शेवटच्या स्टेजला मी सर्व तूप यामध्ये घालून घेतलेलं आहे. तूप घातल्याबरोबर अगदी हे बेसन पीठ पातळसर तयार होतं. आता या स्टेजला आपल्याला हे बेसन पीठ एक दोन मिनिटं छान हलवून घ्यायचं आहे. पा हलवल्यानंतर हलकासा याचा रंगसुद्धा बदललेला आहे आणि खमंग असा वाससुद्धा देखील येतो. आता या स्टेजला आपले आणखीन दाणेदार लाडू तयार होण्यासाठी आणखीन एक प्रोसेस म्हणजे या बेसन पिठामध्ये थोडासा पाण्याचा किंवा दुधाचा शिंतोडा मारायचा. असा शिंतोडा मारल्यामुळे हे बेसन पीठ छान फसफसलं जातं आणि यामध्ये जाळी तयार होते. आता या स्टेजला पुन्हा आपल्याला एक दोन मिनिटं हे बेसन पीठ छान भाजून घ्यायचं आहे. असे एक दोन मिनिटं बेसन पीठ भाजल्यामुळे यामध्ये असणारा पाण्याचा अंश नाहीसा होतो आणि हे आपले बेसन पिठाचे लाडू अगदी महिनाभर जरी हवाबंद डब्यामध्ये ठेवले ना अगदी आहे तसे छान राहतात. पाण्याचा शिंतोडा मारल्यानंतर हे बेसन पीठ आपल्याला एक दोन मिनिटं हलवायचं आहे आणि लगेचच एखाद्या पसरट भांड्यामध्ये आपल्याला हे बेसन पीठ काढून घ्यायचं आहे. कढईमध्ये न ठेवता जर तुम्ही कढईमध्ये ठेवलं तर कढई गरम असते आणि या उष्णतेमुळे बेसन पीठ खाली लागण्याची शक्यता आहे आणि त्याला करपट असा वास येऊ शकतो. आता हे बेसन पीठ आपल्याला साधारणपणे अर्ध्या तासासाठी असंच रूम टेम्परेचरवर थंड करून घ्यायचं आहे. आता या ठिकाणी जर तुपाचं प्रमाण तुम्हाला जास्त वाटत असेल तर एक दोन चमचे तुम्ही तूप कमी करू शकता, पण तुपामुळेच मात्र लाडूला छान चव येते आणि या ठिकाणी घेतलेल्या तुपाचं प्रमाण अगदी अचूक आहे, त्यामुळे तुमचे लाडू अजिबात बिघडणार नाही. आता हे बेसन पीठ आपलं छान थंड झालेलं आहे. आता यामध्ये आपल्याला ही साखर मिक्स करून घ्यायची आहे. मिक्स करत असताना साखरेचं प्रमाण जरी योग्य असलं तरी सुद्धा थोडी थोडी करून ही साखर मिक्स करायची आहे. ही साखर मिक्स करत असताना जर एका हाताने तुम्हाला शक्य नसेल तर दोन्ही हाताने सुद्धा ही साखर छान मिक्स करू शकता. आता या ठिकाणी मी सर्व साखर घालून घेतलेली आहे आणि ही छान एकजीव होईपर्यंत आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. या बेसन पिठामध्ये ही साखर मिक्स करताना अजिबात बेसन पीठ गरम असताना मिक्स करू नका, कारण साखर या बेसन पिठामध्ये वितळण्याची शक्यता आहे आणि आणि मिश्रण पातळ होण्याची शक्यता आहे आणि मिश्रण पातळ जर झालं तर लाडू अजिबात वळला जात नाही. आता या ठिकाणी एक लाडू मी तुम्हाला वळून दाखवत आहे. अगदी सहज गोल गरगरीत लाडू तयार होतो.
आता या ठिकाणी ज्या साईजचे तुम्हाला लहान मोठे लाडू बनवायचे आहेत त्या साईजचे लाडू तुम्ही बनवू शकता. हे पहा, या ठिकाणी मस्त आपला गोल गरगरीत लाडू तयार झालेला आहे. आता या ठिकाणी जर तुमचं मिश्रण खूपच थंड झालं, जर त्याचे लाडू वळल्या गेले नाही तर हे मिश्रण मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचं आणि एक दोन वेळा मिक्सरच्या भांड्यामध्ये फिरवून घ्यायचं. यामुळे अगदी सहज तुमचे लाडू वळले जातील. आता या बेसन पिठामध्ये जर तुम्हाला काही ड्रायफ्रूट्स घालायचे असेल किंवा लाडवाला ड्रायफ्रूट्स लावायचे असतील तरी सुद्धा लावू शकता. या मिश्रणामध्ये विलायची पावडर मी घातलेली आहे, त्यामुळे हा व्हिडिओ थोडासा स्किप झालेला आहे. तुम्ही मात्र या मिश्रणामध्ये नक्की आवर्जून घाला आणि काही ड्रायफ्रूट्स जर घालायचे असतील ते सुद्धा घालू शकता. या लाडवांसाठी लावण्यासाठी मी एक दोन चमचे बुरा साखर ठेवली होती, ती वरच्या बाजूने तुम्ही लावू शकता किंवा नाही लावली तरी अगदी स्किप करू शकता. बुरा साखर वरून लावल्यामुळे हे लाडू आपले छान दाणेदार दिसतात. आता अशाच पद्धतीने दुसरा लाडू सुद्धा या ठिकाणी मी तुम्हाला वळून दाखवत आहे. या लाडवांचं मिश्रण इतकं छान तयार होतं की मोठेच काय अगदी लहान मुलं सुद्धा सहज हे लाडू बनवू शकतात. आता या ठिकाणी आपला दुसरा लाडू सुद्धा छान तयार झालेला आहे. तर अशाच पद्धतीने मी सर्व लाडू वळून घेणार आहे. अगदी तुम्हाला ज्या साईजचे हवे त्या साईजचे बनवायचे. बरेच वेळा बरेच जणांना पाक जमत नाही, पण ही पद्धत वापरली ना लाडू सुद्धा चवीला छान लागतात आणि पटकन तयार होतात. अगदीच नवशिके जरी असतील ना ते सुद्धा अगदी पहिल्याच प्रयत्नात हे लाडू बनवतील. या ठिकाणी सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे बेसन पीठ जर खमंग भाजले गेलं ना तर आपले हे लाडू रेलल्या सुद्धा जात नाही आणि खाताना टाळ्याला सुद्धा चिटकले जात नाही. आता हे लाडू बनवत असताना जर तुम्हाला काही शंका असतील तर त्या नक्की मला कमेंट सेक्शनमध्ये विचारू शकता. चला तर मग या दिवाळीला माझ्या या पद्धतीने असे लाडू नक्की बनवून पहा आणि तुमचा अभिप्राय मला नक्की कळवा. आता या ठिकाणी तुम्हाला मी एक लाडू फोडून सुद्धा दाखवते. पहा, मस्त दाणेदार तयार झालेला आहे. प्रमाण या ठिकाणी मी अगदी अचूक दिलेलं आहे, त्यामुळे तुमचे लाडू बिघडणारच नाही. अगदी आहे तसे छान रवाळ दाणेदार तयार होतील. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट सांगा. यामध्ये मी सांगितलेल्या टिप्स सुद्धा कशा वाटल्या त्याही कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर नक्की एक लाईक करा. पुन्हा भेटूया अशी छानशी रेसिपी घेऊन. तोपर्यंत धन्यवाद. तुम्हा सर्वांना दिवाळीच्या खूप खूप मनापासून शुभेच्छा.